नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला तुळशी विवाहाची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूचा व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. एकेकाळी शामू त्याची पत्नी कौशल्या आणि बहीण सीमा यांच्यासोबत एका गावात राहत होता. कौशल्या ही खूप तापट स्त्री होती. शामूची बहीण सीमा एका दृष्टीने त्याला आवडत नव्हती. कौशल्या सीमाला घरातील सर्व कामे करायला लावत असे. शामू त्याच्या बहिणीवर खूप प्रेम करत असे. सीमाने तुळशीची पूजा करण्याचा नियम बनवला होता. ती दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुळशीच्या रूपासमोर दिवा लावायची. ती दरवर्षी तुळशी विवाहही करायची. भाऊ, मला काही पैशांची गरज आहे. तू वहिनी पैशांचे काय करणार असे म्हणाली. तुळशी विवाह, मला माझ्या तुळशीच्या रूपाचे लग्न करायचे आहे. तुळशी विवाह, तू दरवर्षी तुळशी विवाह करतेस आणि इतके पैसे खर्च करतेस. आमच्याकडे एकही झाड नाही ज्यापासून मी ते तोडून तुला पैसे देऊ शकेन. पण ही गरीब कौशल्या दरवर्षी तुळशी विवाह करते म्हणून तिला या वर्षीही तुळशी विवाह करू दे. मी तिला पैसे आणून देईन. तिच्या लग्नाचीही गरज नाही. जर तुम्हाला पैशांची गरज असेल तर मी तिच्या लग्नात मदत करेन. ते फक्त तुळशीचे रोप आहे, मी ते तिच्या सासरच्यांना देईन. वहिनींनी मी दरवर्षी या वर्षीही तुळशी विवाह करते. मला एकदा तुळशीचा विवाह करू द्या. मी तुमच्या लग्नासाठी पैसे गोळा करावेत का? मी तुम्हाला ते तुळशी विवाहासाठी खर्च करू द्यावेत का? आमच्याकडे इतके पैसे नाहीत. संध्याकाळी सीमा शांतपणे सीमाकडे पैसे घेऊन येते. सीमा त्या पैशांनी तिचा तुळशी विवाह आयोजित करते. हे पाहून कौशल्या खूप रागावते. काही वेळाने सीमाचे ठरते. शामू कौशल्याकडे काही पैसे घेऊन येते आणि म्हणते, तू ते ठेव आणि सीमाला तिच्या आवडीचे कपडे आणि दागिने मिळवून दे. कौशल्या शामूकडून पैसे घेते, पण लग्नाच्या दिवशी ती सीमाला दागिन्याऐवजी तुळशीची माळ घालायला लावते आणि तिच्या सासरच्यांसाठी तुळशीच्या पानांनी एक पेटी भरते. काही वेळातच तिने गळ्यात घातलेली तुळशीची माळ सोन्याच्या दागिन्यामध्ये बदलते. आता सीमा तिच्या सासरच्या घरी पोहोचते तेव्हा ती तिची पेटी उघडता तर तिला सांगता तिला पाहताच तिची पेटी तुळशीच्या पानांऐवजी रेशमी कपडे आणि महागड्या दागिन्यांनी भरलेली असते. हे पाहून तिचे सासरचे लोक तिची खूप प्रशंसा करतात. दुसरीकडे कौशल्या स्वतःशीच विचार करते. आता सीमाला हे कळले आहे तिच्या सासरच्या घरी तिची पेटी उघडताच तिची बदनामी होईल. तिने आम्हाला इतके पैसे खर्च करायला लावले आहेत. मी तिच्या तुलसी विवाहात तिच्या लग्नावर पैसे का खर्च करू? तीन दिवस झाले, चला तिच्या सासरच्या घरी जाऊया आणि तिला भेटूया, नाहीतर त्यांना संध्याकाळी कळेल. ती नकार देते, पण शामू तिला सीमाच्या घरी घेऊन जाते. सीमाचे सासरचे लोक तिच्या काका आणि कौशल्याची खूप चांगले वागतात.
तो कौशल्याला म्हणतो, माझ्या बहिणीसाठी इतके सुंदर कपडे आणि दागिने आणल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला वाटले की तुला माझ्या बहिणीचा हेवा वाटला होता, पण तू तुझ्या सर्व जबाबदाऱ्या इतक्या चांगल्या प्रकारे पार पाडल्या आहेत. मी काय सांगू, तिच्याबद्दल मला काही बोलायचे नाही. मलाही ते समजले नाही. तुळशीच्या पानांनी आणि मान्यतेने जड असलेले हे सिल्क वेस्टर्न सीमाच्या पेटीतील दागिन्यांमध्ये कसे रूपांतरित झाले हे मला समजलं नाही. सीमाच्या तोंडून नकळत हे शब्द बाहेर पडले. हे ऐकून शामू आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, हे बघ कौशल्या, माझ्या बहिणीने खऱ्या मनाने तुळशीची पूजा केली आहे, म्हणूनच तुळशीने तिच्यावर आपले आशीर्वाद दिले आहे. तू दिलेली राख आणि तुळशीची पाने देखील तिच्यासाठी रेशमी कपडे आणि दागिने बनले आहेत. आणि यानंतर सर्वजण आनंदित होतात. कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्यांची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. विवाहाच्या पूर्व दिवशी तुळशी वृंदावन रंगवून सुशोभित करतात. तुळस विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असेही संबोधले जाते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करण्याची प्रथा असली तरी प्रामुख्याने कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. घरातील कन्या मानून तुळशी वृंदावनाची गेरू व चुन्याने रंगरंगोटी करतात. तुळशीची सौभाग्य अलंकारांनी आरास करावी. बोर, चिंच, आवळा, सीताफळ त्यात ठेवतात. यानंतर तुळस आणि श्रीकृष्णांची पूजा केली जाते. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची व धांड्याची खोपटी ठेवतात. बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट ठेवून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. यानंतर तुळशीचे कन्यादान केले जाते. मंत्रपुष्प आणि आरती केली जाते. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतू आहे. तुळशी विवाह केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते अशी देखील मान्यता आहे. पुरातन काळातील गोष्ट आहे. कांची नगरीत महेश नावाचा राजा राज्य करत होता. त्याला बरेच वर्षे मूलबाळ नव्हते. त्यासाठी त्याने बरेच नवस केले. तेव्हा त्याला नवसाने एक मुलगी झाली. तिचे नाव त्याने मधुरा ठेवले. मधुरा हळूहळू मोठी झाली. आता ती लग्नायोग्य झाली होती, म्हणून राजाने तिची पत्रिका ज्योतिषास दाखवली. जेव्हा तिची पत्रिका पाहून ज्योतिषाने सांगितले, जो हिच्याशी विवाह करेल त्याच्या अंगावर वीज पडून त्याचा मृत्यू होईल. हे सारं ऐकून राजाला फार दुःख झालं. आपली एकुलती एक मुलगी आणि तिच्या नशिबी असं लिहिलेलं आहे, यामुळे तो फारच चिंताग्रस्त झाला. तेव्हा त्यावरती उपाय म्हणून एका ब्राह्मणाने मधुराला द्वादशाक्षरी विष्णू मंत्र सांगितला. त्यांनी तिला सांगितले, तिने नियमितपणे त्या मंत्राचा जप करावा व तुळशीची पूजा व कार्तिक शुद्ध नवमीला तिचा विष्णूशी विवाह लावावा असे व्रत त्यांनी सांगितले. मधुरा त्याप्रमाणे करू लागली. एकदा एका गंधर्वाने तिला पाहिले व तो तिच्यावर मोहित झाला. माळिणीच्या मदतीने स्त्री वेश घेऊन त्या माळिणीबरोबर तो मधुराकडे आला. ती माळीण म्हणाली, ही माझी मुलगी आहे. फुलांची रचना करण्यात खूप तरबेज आहे. तुला देवासाठी फुलांच्या नाना प्रकारच्या रचना करून देत जाईल. आता तो गंधी मधुराकडे दासी म्हणून राहू लागला. कांची राजाचा पुत्र मुकुंद हाही मधुरावर मोहित झाला होता.
तो सूर्याची खूप उपासना करायचा. सूर्याने स्वप्नात दृष्टांत देऊन त्याला सांगितले की तू मधुराचा नाद सोडून दे, तिच्याशी जो कोणी विवाह करणार तो वीज पडून मृत होईल. मुकुंद सूर्याला म्हणाला, तुझ्यासारख्या देवाला तिचे वैधव्य टाळता येईल. मधुरा जर मला लाभली नाही तर मी अन्न पाणी वर्ज्य करून मरून जाईल. सूर्याने मधुराच्या वडिलांना दृष्टांत देऊन सांगितले की राजपुत्र मुकुंदाला तू आपली मुलगी दे. राजाला हा विवाह मान्य करणे भाग पडले. कार्तिकी द्वादशी ही लग्नाची तिथी ठरली. गंध्याला हे सर्व कळले. तो खूप दुःखी झाला व त्याने ठरवले की लग्न मंडपात जाण्याआधी तिचा हात धरायचा. त्याच वेळी मेघगर्जनांसह विजा कडकडाल्या. मधुरा ही भांबावून गेली व ती बाहेर आली व गंध्याने तिचा हात धरला व त्याच क्षणी गंध्याच्या डोक्यावर वीज कोसळली व तो मरण पावला. नंतर राजपुत्र मुकुंद याच्याशी तिचा विवाह झाला. तुळशी व्रताच्या प्रभावाने मधुराचे वैधव्य टळले. तुळशी व्रत हे एक काम्य व्रत आहे. तुळशी विवाह करणे हा या व्रताचा भाग मानला जातो. या निमित्ताने कर्त्याला कन्यादानाचे पुण्य लाभते असे देखील मानले जाते. एकदा शिवाने आपले तेज समुद्रात टाकले. त्याच्या पोटी एक महातेजस्वी बालक जन्माला आला. हा मुलगा पुढे जालंधर नावाचा एक पराक्रमी राक्षसी राजा बनला. त्याच्या राजधानीचे नाव जालंधर नगरी होते. दैत्यराज कालनेमी यांची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधर त्याच्यासोबत झाला होता. जालंधर हा महाराक्षस होता. आपल्या पराक्रमासाठी त्यांनी माता लक्ष्मी प्राप्त करण्याच्या इच्छेने युद्ध केले, पण सागरातून जन्माला आल्याने माता लक्ष्मीने त्यांना आपला भाऊ म्हणून स्वीकारले. तेथून पराभूत झाल्यानंतर देवी पार्वतीला प्राप्त करण्याच्या इच्छेने तो कैलास पर्वतावर गेला. भगवान देवादिदेव शिवाचे रूप धारण करून माता पार्वतीच्या जवळ गेला, परंतु मातेने आपल्या योगाच्या सामर्थ्याने त्यांना लगेच ओळखले आणि तेथून अंतर्धान पावले. देवी पार्वतीने क्रोधित होऊन भगवान विष्णूंना संपूर्ण कथा सांगितली. जालंधरची पत्नी वृंदा ही अतिशय धार्मिक स्त्री होती. जालंधर तिच्या पुण्यधर्माच्या सामर्थ्याने मारला गेला नाही, त्याचा पराभवही झाला नाही. म्हणूनच जालंधरचा नाश करायचा असेल तर वृंदाची पतिव्रता धर्म मोडणे हा अत्यंत आवश्यक आहे. या कारणास्तव भगवान विष्णू ऋषींच्या वेशात जंगलात पोहोचले, जिथे वृंदा एकटीच प्रवास करत होती. भगवंतासोबत दोन मायावी राक्षस होते, ज्यांना बघून वृंदा घाबरली. ऋषींनी वृंदासमोर क्षणार्धात दोघांचेही वध केले. त्यांची शक्ती पाहून वृंदाने कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करत असलेल्या आपल्या पतीबद्दल विचारले. ऋषींनी आपल्या ब्रह्माच्या सापळ्यातून दोन वानर प्रकट केले. एका माकडाच्या हातात जालंधरचे डोके आणि दुसऱ्याच्या हातात धड होते. पतीची ही अवस्था पाहून वृंदा बेशुद्ध पडली. शुद्धीवर आल्यावर तिने आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी ऋषी देवाकडे विनवणी केली. भगवंतांनी पुन्हा आपल्या भ्रांतीने जालंधरचे मस्तक शरीराला जोडले, पण त्याने स्वतःही त्याच शरीरात प्रवेश केला. वृंदाला या फसवणुकीची किंचितही जाणीव झाली नाही. वृंदा परमेश्वरासोबत पत्नीप्रमाणे वागू लागली.
यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झाले. हे घडताच वृंदाच्या पतीचा जालंधरचा युद्धात पराभव झाला. जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिला राग आला आणि तिने भगवान विष्णूंना हृदयहीन शिला असल्याचा शाप दिला. विष्णूने आपल्या भक्ताचा शाप स्वीकारला आणि शालिग्राम दगडात बदलला. विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली होती. हे पाहून सर्व देवतांनी वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त करून द्या अशी प्रार्थना केली. वृंदाने विष्णूंना शापातून मुक्त केले आणि स्वतः आत्मदाह केला. जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचे रोप उगवले होते. भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, हे वृंदा, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस. आता तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीचा दिवस तुलसी विवाह म्हणून साजरा केला जातो. जो तुळशीचा विवाह माझ्या शालिग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल, अपार कीर्ती मिळेल असा आशीर्वाद त्यांनी दिला. ज्या घरात तुळशी असते त्या घरात यमाचे दूतही अकाली जाऊ शकत नाही. मृत्यूसमयी तुळशी आणि गंगाजल तोंडात ठेवून ज्याचा जीव निघून जातो तो पापांपासून मुक्त होऊन वैकुंठधामाला प्राप्त होतो. जो व्यक्ती आपल्या पितरांसाठी तुळशी आणि आवळ्याच्या छायेत श्राद्ध करतो त्याच्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. तुळशी विवाह म्हणजे पवित्र तुळस वनस्पतींच्या रूपाचे शालिग्राम किंवा विष्णू यांचे अवतार श्रीकृष्ण याच्याशी विवाह प्रबोधनी एकादशीपासून करण्याची प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर उठतात तेव्हा तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे. तुळस हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार देवउठणी एकादशीला भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रापासून जागे होतात आणि या दिवसापासून शुभ कार्ये सुरू होतात. अनेक ठिकाणी देवउठणी एकादशीच्या दिवशी तर अनेक ठिकाणी दुसऱ्या दिवशी तुळशी शाळीग्राम विवाह केला जातो. असे मानले जाते की ज्या घरामध्ये रोज तुळशीची पूजा केली जाते तेथे नेहमी सुख समृद्धी राहते. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.